आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नायजेरिया, ब्राझील आणि गुयाना या तीन देशांच्या दौऱ्यावर आहेत. नायजेरियाचे राष्ट्राध्यक्ष बोला अहमद तिनुबू यांच्याशी ते आज चर्चा करतील. या बैठकीत दोन्ही देशांमधील धोरणात्मक भागीदारीचा आढावा घेण्यात येईल आणि द्विपक्षीय संबंध वाढवण्यासाठी काय करता येईल यावर चर्चा होईल. या चर्चेनंतर अनेक करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान मोदी नायजेरियातील भारतीय समुदायालाही संबोधित करणार आहेत. यानंतर उद्या पंतप्रधान G20 शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी 2 दिवसांच्या ब्राझीलच्या दौऱ्यावर जाणार आहेत, तर तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात ते गुयानाला जातील. भाजपा महायुती सरकारचं ध्येय जनकल्याणकारी योजनांच्या माध्यमातून शेतकरी, महिला, गरीब, मागास आणि युवकांचं भविष्य चांगलं करण्याचं आहे. कमळ चिन्हावर दिलेलं एक मत हे महाराष्ट्राचं आणि कामठी मतदारसंघाचं भविष्य बदलविण्यासाठी असेल, असं प्रतिपादन भाजपा प्रदेशाध्यक्ष तसंच कामठी मौदा विधानसभा क्षेत्राचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. दिवाळीत लक्ष्मीपूजन केल्यावर जशी घरात समृद्धी येते, तसंच भाजप सरकार सत्तेत आल्यावर विकासाची महालक्ष्मी प्रत्येकाच्या घरी पोहोचणार आहे, असंही ते म्हणाले. भाजपच्या वसई विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार स्नेहा दुबे यांच्या प्रचारासाठी काल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी वसईत जाहीर सभेला संबोधित केलं. या जाहीर सभेला संबोधित करताना ते म्हणाले की वसई विधानसभा मतदारसंघात महायुतीची थेट स्पर्धा महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडीशी आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज सकाळी 11 वाजता उमरेड इथं जाहीर प्रचार सभेला संबोधित करणार आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी वाड्रा रविवारी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे पश्चिम नागपूरचे उमेदवार आणि विद्यमान आमदार विकास ठाकरे यांच्या प्रचारार्थ भव्य रोड शो करणार आहे. रविवारला दुपारी 12 वाजता प्रियंका गांधी पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातील अवस्थी चौक ते दिनशॉ फॅक्टरी चौकपर्यंत रोड शो करणार आहेत. प्रियंका गांधींच्या नागपुरातील दौऱ्यात महाविकास आघाडीसह काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याची माहिती पश्चिम नागपूरचे विद्यमान आमदार, नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विकास ठाकरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. विधानसभा निवडणुका अखेरच्या टप्प्यात आल्या असून प्रचाराचा शेवटचा सुपर संडे असल्यामुळं मुंबईत सर्वच पक्षांनी रॅली, प्रचार सभांचा धुरळा उठवला आहे. काँग्रेस, भाजपसह सर्वच राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या फौजा मुंबईत दाखल झाल्या आहेत. BKC इथं महाविकास आघाडीची समारोपाची जाहीर सभा होणार असून या सभेसाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्यासह सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. भाजपनं 3 केंद्रीय मंत्री आणि गुजरातच्या मुख्यमंत्र्यांसह अनेक वरिष्ठ नेत्यांना मैदानात उतरवले आहे.
वादग्रस्त IPS अधिकारी रश्मी शुक्ला यांना पोलीस महासंचालक पदावरून हटवून संजय वर्मा यांची नियुक्ती करताना निवडणूक आयोगानं तात्पुरती नियुक्ती असा उल्लेख केलेला नसतानाही राज्य सरकारनं मात्र निवडणूक आयोगाच्या आदेशाचं उल्लंघन करत तात्पुरती नियुक्ती असा आदेश काढलेला आहे. रश्मी शुक्ला यांची पुन्हा नियुक्ती ही बेकायदेशीर, चुकीचा पायंडा पाडणारी आणि पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर अन्याय करणारी ठरेल. राज्य सरकारकडून रश्मी शुक्ला यांना कोणत्याही परिस्थितीत पुन्हा पोलीस सेवेत घेऊ नये यासाठी हस्तक्षेप करावा अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्यपाल यांना पत्र पाठवून केली आहे. एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये सहभागी होऊन त्याला गती देणाऱ्या सर्वांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आभार मानले आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्यांच्या आईच्या सन्मानार्थ एक झाड लावावं आणि शाश्वत ग्रहासाठी योगदान द्यावं असं आवाहन एका समाजमाध्यमावरील संदेशात मोदींनी केलं आहे. पुणे येथून जळगावात येणाऱ्या वाहनातून 5,61,00,000 सोने चांदी जप्त करण्यात आले आहेत. शुक्रवारी रात्री उशिरा रेमंड चौकात स्थानिक गुन्हे शाखा आणि MIDC पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई केली. जळगाव शहरातील सुवर्ण व्यावसायिकासह 3 सराफ व्यावसायिकांचे हे सोने चांदी असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी संपूर्ण प्रक्रिया करून साठा कोषागार कार्यालयात पाठविला आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सध्या तपासणी मोहीम राबविण्यात येत आहे. शुक्रवारी दिवसभरात जळगाव शहरात 23 लाखांहून अधिक रक्कम जप्त करण्यात आली आहे. त्यापाठोपाठ रात्री उशिरा रेमंड चौकात जवळपास 4 किलो सोने आणि 34 किलो चांदी जळगावात आणताना एक वाहन आढळलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.